हाय फ्रेंड्स, मी वर्षा पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या नवीन एका ब्लॉगमध्ये. आज आहे शनिवार आणि आत्ता सहा सव्वा सहा वाजलेत बघा संध्याकाळचे. मी गेले होते आज डीमार्टला, कारण सामान थोडंफार संपलेलं ते आणायसाठी गेलेले. आता काय काय आणले हे तुम्हाला मी नंतर दाखवते. आता मी पहिलं तयारीला लागते, स्वयंपाक वगैरे करायचा आहे आणि नंतर तुम्हाला सामान दाखवेन. आ
सचिन आणि हा मस्ती करतो. खाऊ आहे तुझा.
लास्ट राहिले. तर डीमार्टवरनं इथं पॉपकॉर्न आणलेला आम्ही, तर तेच खातीये. आणि ड्रेस वगैरे पण चेंज नाही केला, आल्याला बसले मी. आता हे श्रीखंड आणलेलं, श्रीखंड आहे ना,
लकी नाही हा
तर श्रीखंड आणलेलं दीदीकडे राहिलेलं, दीदी पण आलेली ना, मग buy one get one free होतं, मग तिने घेतलं, मी एक घेतलं. आणि सामान काय आणले ते नंतर मी दाखवेनच. आता स्वयंपाक करते कारण आज मच्छी बनवायची आहे, काल आणलेली मी. तर कंटिन्यू राहा असंच. तर मी इथे स्वयंपाक उरकला, भाकरी बनवल्या, त्याच्यानंतर मच्छी फ्राय बनवली आणि थोडासा मसाला टाकून अशी ग्रेव्ही टाईप पण बनवली. आणि आदिराज आणि आराध्याला मी लगेच जेवायला दिलं, फ्राय केल्या केल्या मच्छी दोघांना चारलं. आणि मी भात आणते तुम्हाला खायला असं म्हणलं आणि घरात आले तर मी भातच बनवला नव्हता. कशी काय मी विसरले आज भात बनवायला काय माहिती. मग पटकन भात ठेवला आणि मी मच्छी खात नाही त्याच्यामुळे माझं इकडं भुर्जी करायचं चाललेलं. ज्या दिवशी मच्छी असेल ना त्या दिवशी माझं पोटच भरत नाही, कारण मला एवढी मनापासून नाही आवडत. त्यामुळं मग मी म्हटलं आज मला माझ्यासाठी भुर्जी बनवावी. तर थोडासा पसारा पडलेला, कारण गरम गरम फ्राय केल्याने त्या दोघांना चारायला घेतलं. तर डीमार्टवरनं आणलेला पसारा आराध्याने असा काढून ठेवलेला. ती म्हणत होती लवकर व्हिडिओमध्ये दाखव काय काय आणलं आहे, म्हणून तिनं असं सगळं पिशव्यातलं सगळं बाहेर काढून ठेवलेलं. तर तुम्हाला आधी बिल दाखवते. घरून जाताना किती जरी आपण विचार केला ना की लागल तेवढंच घ्यायचं आणि यायचं, तरी पण तिथं गेल्यानंतर वस्तू वाढत जातात आणि मग बिल पण वाढतं. तर बिल बघा तीन हजार सातशे त्र्याऐंशी रुपये झाले. मला वाटलं दोन हजारापर्यंत मी घेऊन येईन सामान, पण तसं काय झालं नाही. गेल्यानंतर काही ना काही आपण एक्स्ट्रा सामान घेतो आणि मुलं जर असली ना तर ती हमखास काय नाही काय टाकतच असतात. तर इथे बघा दूध बिस्किट घेतले पतंजलीचं, कारण हे आराध्याला पण आवडतं आणि मला पण आवडतं. मायसोरचा जो सँडल सोप आहे तो हे वापरतात. अगरबत्ती buy one get one free होती त्याच्यामुळे ती घेतली आहे. संडेचं तेल आम्ही नेहमी वापरतो त्याच्यामुळे संडेच्या पिशव्या आणलेत मी can न आणता, कारण वजं उचलायला कोण नव्हतं जास्त, त्यामुळे कमीच आणायचं होतं साहित्य. ते म्हणले लागेल तेवढंच आण, नंतर आपण गेल्यानंतर भरू परत. तर एक किलो किंवा एक लिटर तेल ना जास्तीत जास्त आठ किंवा दहा दिवसच जातं मला, त्यामुळं तीन तर सध्या आणलेत पिशवी.
त्यानंतर गुड नाईट मेन, आता मच्छर खूप झालेत त्याच्यामुळे लिक्विड मी त्या दिवशी खूप दिवस वाट बघून बघून मेडिकलमधून आणलं. मेडिकलमध्ये जरा महागच भेटतं. तर इथे बघा मी पतंजलीचा साबण आणलाय वापरायला माझ्यासाठी, कारण खूप वर्ष झालं आम्ही ना लक्सच वापरत होतो, लक्स साबण. मला वाटते माझ्या लग्नाच्या आधी पण आमच्या घरी लक्सच असायचं साबण. तर आता मला वाटतंय की आपण जरा चेंज करावा, म्हणून मी आता दोनच छोटे छोटे आणले तर पतंजलीचे, तर म्हटलं वापरून बघूया. मग भांड्याचे साबण, त्याच्यानंतर आदिराज मारीगोल्डशिवाय खात नाही बिस्किट, त्यासाठी तो, आणि बोर्नव्हिटा आराध्याला लागतो दुधामध्ये, तर ही दुधामध्ये कमी आणि असंच खायचं काम चालूला असतं त्यांचं. आणि इप्पी मॅगीशिवाय मला तर दुसरी मॅगी आवडत नाही, त्यामुळे इप्पीचेच मी घेतलेत. आणि हिमालयाचा साबण मी ह्या दोघांना हिमालयाचंच प्रोडक्ट लहानपणापासून वापरते, तर साबण अजूनपर्यंत तोच वापरते. म्हणून सुट एक असा सिंगल साबण नव्हताच, पॅकेटच होतं चारचं, मग तेच आणलं. म्हणलं जास्त दिवस टेन्शन नाही, त्यामुळं दरवेळेसप्रमाणे सर्फ एक्सेल साबण आणलाय. आणि मोठे मोठ्या वड्या घेतल्या ना तर टिकतात पण व्यवस्थित, त्याच्यामुळं मग मी छोट्या छोट्या नाही घेत आता दहा वीसवाला, डायरेक्ट मोठा जो असतो तोच घेते साबण. त्याचे मग अर्धा डझन वगैरे असे घेत असते. तर चवळी आणले, कडधान्य तर मी यावेळेस काहीच नाही घेतले, कारण कडधान्याची भाजी केली की हे टिफिनच नेत नाहीत, त्यामुळे फक्त बारीकवाली चवळी आहे ना ती यावेळेस आणली. दरवेळेस मी मोठीच आणत असते. तर असंच खायचं वगैरे बरंच काय पोरांनी टाकलं होतं. तर हे सॉल्टेड अल्मंड्स खूप छान लागतात, त्यामुळे ते एक, ते पण buy one get one free असतात. आणि खायचं असंच शेव हे ते आराध्याने टाकलेलं. त्याच्यानंतर आपलं बेसन पीठ, चणा डाळ, मूग डाळ, तूर डाळ. पोहे तर मला तिथले जास्त आवडत नाही, दोन प्रकारचे होते यावेळेस ठेवलेले, एक काळसर काळपट असे दिसतात आणि एक थोडे चांगले दिसत होते, मग त्याच्यातले आणले. मधाची बाटली तर आम्हाला लागतेच, कारण कधी पण आदिराज आराध्या दोघं पण खात असतात. हळद आणि मध त्यांना लय आवडतं, खोकला होऊ दे नाही होऊ दे ती दोघं खातच असतात, त्याच्यामुळे मधाची बाटली मी पतंजलीचीच आणते. गूळ आणलाय, गूळ चांगला असतो डीमार्टमधला, चिरला किंवा आपण जरी हे केला ना लगेच चिरतो, एकदम कडक वगैरे नसतो, एकदम सॉफ्ट असतो. तर शेंगदाणे मेन पॉईंट असतात, कारण सातारकरांना माहीतच आहे प्रत्येक भाजीत शेंगदाण्याचा कूट असतोच मोस्ट ऑफ, त्याच्यामुळे शेंगदाणे हे भरपूर लागतात. आणि सुट्टे शेंगदाणेच नव्हते यावेळेस तिथे, खूप बघितले, मग अर्धा अर्धा किलोचे दोन पॅकेट आणले मी, म्हणजे एक किलो शेंगदाणे आणले. भाजकी डाळ जर आपण इडली वगैरे केली त्याच्यामध्ये टाकावी लागते, कधी कधी मी चिकनची वगैरे भाजी केल्यावर त्याच्यात पण टाकते, त्यामुळे ती एक आणली. जिरं मोहरीचं पॅकेट. त्याच्यानंतर देवाचं तेल पण संपतच आले, म्हटलं आता घेऊया. डीमार्टमध्ये थोडं स्वस्त पडतं. तर काही जण म्हणतात की डीमार्ट खूप महाग पडतं, काही म्हणतात की नाही स्वस्त असतं, तर काय माहिती काय असतं, नक्की तुम्हीच सांगा आता तुम्ही अनुभवलं असेल तर.
तर संडे होता आज आणि आज मी तुम्हाला बाजार वगैरे दाखवलेला, कारण मी आज ठेवला बाजार. तर आता संडे असल्यामुळे आज चिकन आणलेलं मी आणि माझे चिकन बनवायचं इकडं चाललेलं. संडे असो नाहीतर काय पण असो, साहेबांना नॉनव्हेजच जास्त आवडतं, त्याच्यामुळं आमच्या घरी जास्त करून नॉनव्हेजच आम्ही करतो. आणि मला तर खाऊन खाऊन कंटाळा आला आहे, त्याच्यामुळं मला नको वाटतं, मला शाकाहारी पाहिजे असतं. तर बघा साडेसहाच्या नंतर मग आम्ही निघालो बाहेर जायला. निघालो होतो माझ्या नंदेच्या मुलीच्या मुलाचं बोरनान होतं, त्याच्यामुळे तिकडं बोलवलं होतं. तर आदिराज, मी आणि आराध्या असं तिघं निघालेलो. जाताना म्हटलं आदिराजला दूध द्यावं, पण अचानक गॅसच संपला आणि मला काय गॅस लावता येत नाही आणि मी लावत पण नाही, कारण मला भीती वाटते व्यवस्थित नाही लागला तर, त्यामुळे मी त्या भानगडीत पडत नाही. मग तसंच मी बाहेर गेल्यानंतर आदिराजला थोडं खायला दिलं त्या दोघांना पण, आणि मग तिथे पोचलो. तिथे पोचलो तर काहीच त्यांची तयारी झाली नव्हती. त्यांचं असं ठरलेलं की एकदम साधं सिंपल पद्धतीने घालायचं, पण तिथल्या म्हणजे काकींनी वगैरे त्यांच्या शेजारच्यांनी त्यांना सुचवलं की न घालताय तर म्हणजे चांगलंच असं करा डेकोरेशन वगैरे. सगळ्यांनी मदत केली आणि असं काय डेकोरेशन केलं होतं. व्य सगळ्या वस्तू वगैरे आणल्या होत्या. त्याच्यानंतर मी पण थोडंफार बनवू लागले. तर हे सगळं आम्ही गेल्यानंतर म्हणजे त्यांनी लावलं होतं, असा प्रॉब्लेम झालेला, त्यामुळे खूप वेळ गेला आमचा याच्यामध्येच. जवळजवळ मी साडेसातला गेले होते, तर दहा साडेदहा मला तिथेच वाजले. दहा वाजता बोरनान चालू केलं स्टार्ट. खूप वेळ झालेला. सगळ्या जणी म्हणत होत्या की म्हणजे लवकर ठेवायला पाहिजे होतं आणि पहिल्यांदाच केलेलं त्यांनी, त्याच्यामुळे त्यांना पण एवढी आयडिया नव्हती, साध्या पद्धतीने करणार होते, पण सगळ्यांची हे झालं, त्याच्यामुळे मग मस्त असं बोरनान झालं. डेकोरेशन वगैरे खूप छान केलं, म्हणजे सिम्पल पण स्वीट असं केलं होतं आणि खूप घाई गडबडीमध्ये केलं, पण छान झालं बोरनान. पहिलंच बोरनान होतं त्याचं चैतन्याचं. तर हे सगळं डेकोरेशन बघा मी तुम्हाला दाखवते.
मेरा बड़ा करना,
फोटो नाही, व्हिडिओ फोटो काढायला.
मेरा भी करना.
मामी युट्यूबर आहेत का?
पहले मेरा, पहले मेरा, मेरा रुको, मेरा कर पहला.
अरे वा. ए चेतू,
सबसे पहले किसको?
ए बाबा, काय फर्स्ट टाइम आहे ना ते, म्हणून त्याला नवल वाटत आहे.
नहीं. अरे
काही नाही आली.
तर तिथे गेल्यानंतर मी व्हिडिओज फोटोज काढत होते आणि अरुणा म्हणजेच माझ्या नंदेची मुलगी आहे ती आणि तिचा तो मुलगा चैतन्य, तर ती बोलत होती सारखी की मामी व्हिडिओ घ्या, फोटो काढा, तुम्हाला यूट्यूबला टाकायला. तेव्हा तेव्हा सगळ्या बायकांना तिथल्या कळालं की मी यूट्यूबला व्हिडिओज वगैरे टाकते आणि मग त्यांनी सगळ्यांनी विचारलं आणि झालं असं की मी एकटीच ड्रेस घालून गेलेले, बाकी सगळ्या बायकांनी साड्या घातलेल्या, मस्त मस्त मेकअप केलेला सगळ्यांनी, खूप छान अशा तयार होऊन आलेल्या. तर मला थोडंसं कुठेतरी ऑकवर्ड वाटलं, पण म्हटलं जाऊ दे, कारण मला प्रवासामध्ये वगैरे असं साडी एकतर मी कधी कधीतरीच नेसत असते आणि मग ती हँडल करायला एवढी जमत नाही आणि त्याच्यामुळं मग मी गेले आणि ही दोघं पण माझ्यासोबत होती आणि खूप त्रास देतात ही दोघं बाहेर गेल्यानंतर, प्रत्येकच पोरांचं तसं असतं. आणि बघा आदिराज पण इथे मध्ये मध्ये करतोय, तर असं असतं. त्याच्यामुळे मग मी ड्रेसच साधं सिम्पल वेअर करून गेलेले. खूप मस्त डेकोरेशन झालेलं आणि मी सुद्धा आदिराजचं आद आराध्याचं केलं बोरनान, पण असं डेकोरेशन वगैरे केलं नव्हतं. आता खूप छान छान सगळीकडं डेकोरेशन वगैरे करतात आणि छान पद्धतीने करतात. तर इथे बघा आमचा प्रोग्राम चालू झाला, जो मेन पॉईंट होता तो कार्यक्रमाचा म्हणजेच बोरनान, जे की मुरमुऱ्याने त्याला आंघोळ घालतात. तर खूप साऱ्या लेडीज होत्या, छान वाटलं मला. इथे कसं बोलवावं लागतं सगळ्यांना, अगदी मिनत्या कराव्या लागतात, पण तिथे कसं त्यांच्या सोसायटीमध्ये सगळी सगळ्या कार्यक्रमाला व्यवस्थित हजर, म्हणजे सगळे येतात, मस्त एन्जॉय करतात. तर मला हे बघून छान वाटलं की पाच बायका म्हटलं नाही तर बोलवायच्या अगदी औ औक्षण करायला, तरीसुद्धा चार पाच वेळा त्यांना बोलवावं लागतं, या की या की औक्षण करायला तरी या, पाच बायका पाहिजेत असं. आणि या सगळ्या एवढ्या म्हणजे आल्या होत्या ना आणि सगळ्यांनी मदत करू लागल्या, तर एवढं भारी वाटलं ना, छान वाटलं मला. असा बॉन्ड पाहिजे मेन, म्हणजे आपण जिथं पण राहतो सोसायटीत वगैरे सगळ्यांचं आपलं सगळं काही एकत्र करायला खूप मज्जा येते. तर इथं लहान मुलं म्हणजे आराध्या, आदिराज आणि त्या ताईंची एका मुलगी होती, असे दोन तीन जणच होते ते चॉकलेट्स वगैरे उचलायला. अगोदर ती तर असेच खेळत होते, नंतर त्या ताईने सांगितलं की अरे ते चॉकलेट्स काही हे ते आहे ते गोळा करा, म्हणजे तुम्ही सगळं घ्या तुम्हाला. त्याच्यानंतर ही तिघं पण तुटून पडली त्याच्यावरती, छान झालं बोरनान. तर मेन पॉईंट म्हणजे बाबू, बाबूने जास्त काही त्रास एवढा दिला नाही, शांतच होता तो. झोप वगैरे मस्त झाली होती त्याची आणि त्याला कपडे वगैरे घातले. नंतर हलव्याचे दागिने घालू देईल की नाही, घालू देईल की नाही म्हणून, पण त्याने दिले घालून, हाताला वगैरे व्यवस्थित बांधलं त्याच्या ते. फक्त त्याने बाशिंग जे असतं डोक्याला बांधायचं ते फक्त बांधून नाही दिलं. तर ओके, चांगलं त्यानं रिस्पॉन्स केला, रडला वगैरे नाही.
तर खूप छान मस्त बोरन्हान झालं, मला तर खूप छान वाटलं. त्यानंतर त्यांनी समोसे वगैरे ज्या लेडीज आल्या होत्या त्यांच्यासाठी नाश्ता वगैरे आणला होता, कोल्ड्रिंक्स वगैरे. मग सगळ्यांनी फोटोज वगैरे काढले आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी एकत्र बसून असा नाश्ता केला, छान वाटलं. तर तुम्हाला कसं वाटलं सिम्पल बट स्वीट डेकोरेशन नक्की कमेंटमध्ये सांगा. आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला नवीन असाल तर चॅनेलला आपल्या सबस्क्राईब करा. खूप सारं प्रेम द्या. पुन्हा भेटूया उद्याच्या नवीन एका व्लॉगमध्ये. बाय.